हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की 27 आणि 28 तारखेला बऱ्याच भागातनी पूर परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल.
बरोबर.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पूर परिस्थिती आणि अतिवृष्टी आणि भयंकर पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
बरोबर आहे.
आणि त्यानंतर तुम्ही सांगितलं होतं की 28 तारखेच्या दुपारनंतर पाऊस विदर्भामध्ये उघडणार आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पावसाने उघडीप दिलेली आहे.
हां.
तर सर, आता बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की उघडीप किती दिवस आहे आणि कशी राहणार आणि कोणत्या तारखेला अजून परत पावसाची शक्यता आहे का, त्याबद्दल एक सविस्तर आणि महत्त्वपूर्ण माहिती द्यावी सर तुम्ही शेतकऱ्यांना.
नाही, आता पावसाचा अंदाज असा आहे की आजपासून तसा पाऊस कमी झाला आहे.
हो.
कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी अरबी समुद्रात असलेल्या चक्राकार स्थितीमुळे
हो.
थोडे ढग येऊ शकतात, पाऊस पडू शकतो.
हो. हो.
तसं उर्वरित महाराष्ट्रात मात्र फार पावसाचा अंदाज नाही आहे.
हां.
थोडंफार त्याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रातही सोलापूर, सांगली वगैरे भागामध्ये स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात.
हो. हो.
याच्या पलीकडे काही त्याचा प्रभाव नाही आहे.
हां हां.
मात्र 3-4 तारखेला एक नवीन चक्राकार स्थिती विशाखापट्टणम जवळ तयार होणार आहे आणि मग तिचा प्रभाव थोडा विदर्भ मराठवाड्यावर परत पडण्याची शक्यता आहे.
हो. हां हां.
त्याचा कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात काय एवढा प्रभाव नसेल, परंतु पश्चिम महाराष्ट्राचे पूर्व जिल्हे जे आहेत, म्हणजे थोडं आपण असं म्हणूया की सोलापूरचा पूर्व भाग, धाराशिव लातूरचा भाग, यामध्ये थोडा पाऊस असेल, परंतु त्याचा मुख्य प्रभाव हा पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्याचे पूर्व भाग आणि थोडं जळगावच्या पूर्व भागामध्ये त्याचा पाऊस होईल असा आपला अंदाज आहे.
हो. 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 हो हो.
त्याच्यानंतर हा पाऊस साधारण 4, 5, 6 तारखेच्या दरम्यान राहील.
हां.
काही ठिकाणी तो मुसळधार पण पडणार आहे, परंतु त्याचा प्रभाव हा विदर्भ मराठवाड्यामध्येच आहे.
हां. हो.
बरं, प्रश्न असा असतो शेतकऱ्यांना आता की मग याच्यात अतिवृष्टी होईल का?
बरोबर सर.
तर हा काय अतिवृष्टीचा पाऊस नाही आहे तसा, पण कसं असतं की आता आपल्याला एवढा पाऊस झालेला आहे की एक थेंब जरी पडला तरी त्याचं पाणी व्हायला लागतं.
हां हां. हो हो, बरोबर आहे.
त्यामुळे अतिवृष्टीच्या ठिकाणी हलका पाऊस देखील आपल्याला मोठा पाऊस वाटत असतो.
हो हो.
त्यामुळे शेतकऱ्यांनी ती गोष्ट लक्षात घ्या, थोडं सावध असावं, कारण सगळे पाणी प्रकल्प भरलेले आहेत आणि मग अशा प्रकारचा पाऊस आला की मग सांडी फोडून देणं, सोडून देणं, तलावातलं पाणी विसर्ग करणं, त्या घटना घडतात आणि मग पर्यायाने ज्या नदी काठला लोक राहतात त्यांची जनावरं, अवजारं वाहून जातात.
हो. बरोबर आहे. हो. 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 हो.
माणसांना सुद्धा सुटका करण्याएवढे वाईट परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे सावध असलं पाहिजे आपण पावसाच्या काळामध्ये. सध्या
बरोबर आहे सर.
आणि यानंतर एक फेज आहे 12, 13, 14 तारखेच्या दरम्यान, तो लांबचा अंदाज आहे, तो बदलू शकतो.
हां हां. हो.
परंतु आपला असा अंदाज आहे की 4, 5, 6चा पाऊस गेल्यानंतर मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल.
हो.
भारतातला बऱ्याच अंशाने पाऊस निघून जाणार आहे.
हो.
आणि जो पाऊस आपल्याला 12, 13, 14ला आपण सांगतोय तो काही मान्सूनचा नाही आहे, तो अवकाळी पाऊस आहे.
हां. हां हां.
4, 5, 6चा पाऊस देखील अवकाळी आहे, कारण आता आज 29 तारीख आहे, उद्या 30 तारीख आहे आणि या 2 दिवसामध्ये मान्सून जरी गेला नाही तरी देखील मान्सूनच्या काउंटिंगचे डेट संपतात.
बरोबर आहे सर.
त्यामुळे आपण मान्सूनचा पाऊस हा केवळ 30 सप्टेंबरपर्यंत मानतो आणि त्यानंतर पडणारा पाऊस हा अवकाळी असतो.
हो. बरोबर आहे सर.
त्यामुळे आता आपल्याला 4, 5, 6ला अवकाळी पाऊस आहे.
हां.
12, 13, 14ला परत ईशान्य मान्सूनचा प्रभाव सुरू होणार आहे प्राथमिक, आणि त्याचा थोडा पाऊस आपल्याला महाराष्ट्रात यावर्षी नैसर्गिकरित्या पडतोय, कारण हे पडणं खरं म्हणजे पडत नाही आपल्याला कधी, परंतु यावर्षी थोडं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे आणि तो मान्सून आणि ईशान्य मान्सून, नैऋत्य मान्सून, ईशान्य मान्सूनचा मिश्र कालावधी असल्यामुळे यदा कदाचित आपल्याला त्या कालावधीमध्ये पाऊस होऊ शकतो.
हां. हां हां हां. हो.
तर तो डाऊटफुल आहे, कारण पुढचा अंदाज आहे, तर त्याची आपण रेकॉर्डिंग वाटल्यास तुम्ही मला परत घ्या.
बरोबर आहे सर. हो.
पण सध्या आपल्याला 4, 5, 6 थोडी काळजी घेण्याची गरज आहे.
हो.
7 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत उघडीप आहे.
हां हां हां.
या कालावधीमध्ये सोयाबीन वगैरे जे पिकं काढायला आलेली आहेत, मका काढायला आलेली असेल, तर ही सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी म्हणजे गतिमान फार फास्ट केल्या पाहिजेत.
हो. हो. हो.
आणि एक लक्षात घ्या की पुढचा पाऊस हा उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भाच्या उत्तरेकडील भागात असणार नाही,
हो. आणि
कारण तोपर्यंत तिथून मान्सूनने परतीचा प्रवास केलेला असेल.
हां हां. आणि सर ईशान्य मान्सून म्हणजे?
ईशान्य मान्सून जसा नैऋत्य मान्सून हा आपल्याला 1 जून पासून 30 सप्टेंबरपर्यंत असतो, तसा दक्षिण भारतामध्ये एक ईशान्य मान्सून, हा मान्सून संपल्यावर तो मान्सून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असा असतो.
हो. हो. हो हो, बरोबर आहे.
तर त्याचा पाऊस फक्त ओरिसा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ याच राज्यांमध्ये होतो.
हां. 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 हो का?
तो काय महाराष्ट्रात होत नाही.
हां हां.
कधीतरी एखाद्या वेळेस पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात त्याचा थोडाफार प्रभाव पडतो, पण विशेष नसतो त्याचा प्रभाव.
हां हां हां. हो. आणि सर आपण बऱ्याचदा बघितलं की ज्यावेळेस अवकाळी पाऊस सुरू होतो त्यावेळेस काही महाराष्ट्रामध्ये गारपिटीची शक्यता असते, तर काय सांगणार सर त्याबद्दल तुम्ही?
अगदी बरोबर आहे. आता इथून पुढचे पाऊस, मान्सून संपल्यानंतरचे पाऊस हे गारपीट सुद्धा देऊ शकतात, कारण वाऱ्यांचा जो प्रवास आहे तो परतीच्या मान्सूनचा आहे, लक्षात घ्या.
हो. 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 हां हां हां.
आणि परतीच्या मान्सूनचे वारे हे उत्तरेकडून असतात आणि उत्तर भारतामध्ये WD आला की त्याचे गार वारे हे आपल्याला उत्तरेकडून आल्यामुळे आणि दक्षिणेकडून तयार झालेले पावसाचं वातावरण यांचा मिलाप जिथे होतो त्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता असते.
हो हो, बरोबर आहे. हां. हो. हां. हो. हो. हो का? तर सर आता शेतकऱ्यांचे असे फोन येत होते की सोयाबीन काढण्यासाठी मग योग्य वेळ कोणची मिळेल समजा आपल्याला सोयाबीन काढण्यासाठी?
सोयाबीन काढण्यासाठी योग्य वेळ आहे 7 तारखेपासून 11-12 तारखेपर्यंत.
हो का? समजा 6 तारखेपासून तर 12 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी मग सोयाबीन काढायला पाहिजे.
हा जर पुढचा अंदाज पावसाचा असेल तर घाई करायची आणि तो जर अंदाज पुढचा घाईचा नसेल तर निवांतपणे आपलं काम चालू द्यायचं.
हो. हो. बरोबर आहे सर. तर सर मग हो.
त्यामुळे त्यांनी आपल्या अपडेट सारख्या घ्याव्यात.
हो. तर सर मग शेतकऱ्यांना डेली अपडेट पाहण्यासाठी कुठे यावं लागेल, म्हणजे दररोजचे हवामान अंदाज पाहण्यासाठी?
दररोजचं हवामान त्यांना शेती माझी प्रयोगशाळा नावाचा आपला चॅनल आहे, त्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करावं आणि त्या ठिकाणी त्यांना दररोजचे सकाळ संध्याकाळचे अंदाज मिळतील.
हो. बरोबर आहे सर. हो.
शिवाय डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉगवर त्यांना रविवारचा व्हिडिओज पुढचा पूर्ण अंदाज कसा असतो त्याचाही मिळेल.
हो.
आणि तुमच्या चॅनल जे आहे Sachin thakare हा चॅनलवर आपण मध्ये मध्ये रेकॉर्डिंग देत असतो, त्यामुळे याही चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करावं.
बरोबर आहे सर. हो. बरोबर आहे सर. हो. आणि सर सर्व शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे की आपण पुढील 2 दिवसामध्ये ऑक्टोंबरचा अंदाज कसा राहणार सरांच्या, म्हणजे आपण सरांची रेकॉर्डिंग घेणार आहोत की ऑक्टोंबरमध्ये काय परिस्थिती राहणार आणि कोणकोणत्या भागात पाऊस राहणार, तर आपण सविस्तर एक महिन्याचा अंदाज घेणार आहोत. तर सर्व शेतकऱ्यांनी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करावे आणि सरांच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करावे. तोपर्यंत धन्यवाद सर.
ओके, चालेल, धन्यवाद.